नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की विशाखाने तनयाला पूर्णपणे बारीक लक्ष घरातल्यांवर ठेवायला लावलेलं असतं. ते तनया काम करत असते. सगळं सेलिब्रेशन झाल्यानंतर वसू आणि जयश्री बाहेर असतात. वसू जयश्रीची मन मनापासून माफी मागून पुन्हा एकदा संधी देऊन त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असते. ती तिला काहीतरी सांगत असते. जयश्री आणि वसुंधरा हे दोघेसुद्धा बोलतात. हे बघितल्यानंतर तनया लगेच तिथे पोहोचते की यांचं बोलणं आपल्यापासून काही लपायला नको म्हणून ती तिथे जाते आणि जयश्रीला विचारते की आई काय झालं, तुम्ही काय बोलताय? जयश्री रागात असते, त्यामुळे ती बोलते की काही नाही, मॅडमांचं प्रवचन ऐकतेय. तेव्हा तनया जयश्रीचे कान भरवायचे म्हणून म्हणते की तुम्हाला काय गरज आहे हिचं काही ऐकायची, हिची फालतू बडबड ऐकून घ्यायची. तेव्हा वसुंधरा तिला शांत बसवते. त्या पुढे जातात. तेव्हा तनया म्हणते की तुला कसला ग एवढा माज आहे, मी यांच्याशी काय बोलायचं आणि काय नाही हा माझा प्रश्न आहे. त्या मला काहीही बोलू शकतात कारण त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत आणि मी त्यांचं सगळं ऐकूनही घेऊ शकते, पण तुला कसला एवढा माज आहे, लहान आहेस ना, मग लहानासारखी वाग, नाहीतर अशा दोन कानाखाली देऊन तुझा सगळा माज उतरवायला मला जास्त वेळ लागणार नाही. तनया म्हणते की हे यू अशी कशी बोलतीयस? तिने जे बोट दाखवलेलं असतं ते बोटच वसुंधरा आपल्या बोटाने तिरकं करते आणि तिला धमकी देते. तनया हे बघून शॉक होते. जयश्री या दोघांचं भांडण बघत राहते. तर आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटत आहे की वसुंधरा आणि आकाशचं सगळं सेलिब्रेशन चालू असतं. त्या सेलिब्रेशनमध्ये घरातल्यांनी लहान मुलांनी सुद्धा त्यांच्यासाठी गिफ्ट ठेवलेलं असतं. बनी आणि चिनूने त्यांचा गल्ला फोडून त्यांच्यासाठी एक छान फोटो फ्रेम आणलेली असते. त्या फोटो फ्रेममध्ये चिनू, मनू, बनी, वसुंधरा आणि आकाश असतात. त्यांचं सगळं सेलिब्रेशन झाल्यानंतर गिफ्टच्या कार्यक्रमामध्ये चिनू, बनी त्यांना ते गिफ्ट देतात. ते गिफ्ट बघून वसुंधरा खूप खुश होते. बनी विचारतो की आई तुला हे गिफ्ट आवडलं ना गं? तेव्हा वसुंधरा रडत डोळे भरून म्हणते की हो बाबा, हे हो बनी, हे सगळ्यात जगातलं सगळ्यात भारी गिफ्ट आहे, मला फार आवडलं. आकाश म्हणतो का रे बाबाला नाही विचारणार? बनी म्हणतो बाबा तुम्हाला सुद्धा विचारतोय. आकाश म्हणतो की खरंच खूप भारी आहे, आता आपली कंप्लीट फॅमिली झाली. चिनू मनूला हे गिफ्ट दिलेलं बघून, त्या दोघांना आवडलेलं बघून खूप आनंद होतो. ते म्हणतात की तुम्हाला माहिती आहे बाबा, मी माझा आमचा गल्ला मनी बँक फोडून यातून गिफ्ट घेतले. आकाश वसुंधरा म्हणतात की हे आमच्या आयुष्यातलं सगळ्यात मौल्यवान गिफ्ट आहे. आकाशने सुद्धा वसुंधराला जे गिफ्ट दिलेलं असतं ते किमतीने जरी स्वस्त असलं तरीसुद्धा वसुंधरासाठी खूप महत्त्वाचं असतं. पण विशाखा आणि तनयाला हे एवढं हलकं गिफ्ट दिलं आहे म्हणून ते दोघी एकमेकींकडे बघून हसत असतात. वसुंधरा ते गिफ्ट घेऊन आपल्या बेडरूममध्ये ठेवते. तर ते गिफ्ट बघून सगळे घरातले त्यांना चिडवतात. आकाश न लाजता वसुंधराची बाजू घेतो, पण त्यात जयश्रीने सहभाग न घेतल्यामुळे वसुंधराला सारखं चुकल्यासारखं वाटत असतं. म्हणून ती म्हणते की वसुंधराला फार चुकल्या चुकल्यासारखं वाटत असतं. तेव्हा घरातले नको म्हणत असताना सुद्धा वसुंधरा जयश्रीच्या रूममध्ये जाते. जयश्री आपली एकटीच रूममध्ये कोंडून स्वतःला घेऊन बसलेली असते. तिला हे सगळा चाललेला प्रकार अजिबात आवडत नसतो, पण तरीसुद्धा ती माधवरावांनी ओरडल्यामुळे ती घराबाहेर येत नाही. तेव्हा वसुंधरा स्वतः पण त्यांच्याजवळच केक कापणार म्हणून केक आपल्या त्यांच्या रूममध्येच नेते. त्यांना बाहेर आणण्यासाठी जाते, पण त्या काही बाहेर येत नाहीत. हे बघून घरातले सगळे तो केक घेऊन जयश्रीजवळ जातात. जयश्री मात्र गाल फुगवून बसलेली असते की मला यात सहभागी व्हायचं नाहीये. वसुंधरा म्हणते की आई, तुम्ही आल्याशिवाय कुठलंही सेलिब्रेशन केल्यासारखं वाटत नाही, ते सगळं अपूर्णच राहतं. आम्ही सेलिब्रेशन केलं तर तुमच्यासोबतच करणार. जयश्री तिथून जायला लागते. वसुंधरा त्यांना अडवून घेते आणि त्यांना मध्ये बसून दोघेजण केक कट करतात आणि सगळ्यात आधी जयश्रीला केक भरवते. तेव्हा ती म्हणते की आई, काहीही झालं तरी मी तुम्हाला सोडून कुठलंही सेलिब्रेशन करणार नाही. मला मान्य आहे की तुम्हाला माझा खूप राग येतो, पण एक दिवस मी तुमचं मन नक्की जिंकेन, हे माझं वचन आहे तुम्हाला. सगळेजण वसुंधराकडे बघत असतात. सगळेजण खूप खुश असतात. तनी आणि विशाखा मात्र यांच्यावर जळत असतात. त्यांना असं वाटत असतं की हे काहीही करू शकणार नाहीत, आपण आपला डावानी सगळा बिझनेस आपण कंट्रोलमध्ये घेऊ. पण आकाश वसुंधराने पुन्हा एकदा नवीन घर, नवीन माणसं, सगळ्यांचं पुन्हा एकदा मन जिंकलेलं असतं. सगळेजण आकाश वसुंधरावर खूप प्रेम करत असतात. माधवरावांनी सांगितल्यामुळे जयश्री काहीही न बोलता तिच्यापासून अंतर ठेवून वागत असते. पण वसुंधरा काही ना काही प्रयत्न करून जयश्रीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आणि आकाश आणि वसुंधराचं नातंसुद्धा खूप सुधारलेलं असतं. आकाश वसुंधराला खूप जवळ घेतो, बनीवर खूप प्रेम करतो. बनी आणि आकाशचं नातंसुद्धा मैत्रीसारखं झालेलं असतं. आकाश आणि वसुंधराने पुन्हा एकदा पुन्हा एकदा घर संपूर्ण एकत्र आलेलं असतं. भास्कर आणि अखिलसुद्धा आपल्या बिझनेसमधला कडवटपणा शोधून अखिल आकाशसोबत कॉम्पिटिशन आहे हे विसरून भावाच्या नात्याने खूप जवळ आलेला असतो. हे सगळं तनयाला आवडत नसतं. अखिल, भास्कर, आकाश सगळे मिळून एकत्र काम करत असतात आणि सगळे खुशसुद्धा असतात. वसूने माधवरावांचा ज व विश्वाससुद्धा जिंकलेला असतो. त्यांच्या ॲनिव्हर्सरीचं जे काही पूर्ण डेकोरेशन असतात त्यात ते मदत करतात. ती मदत करताना सुद्धा ती त्यांच्यासोबत सांगतात, हे काय डेकोरेशन आहे, हे सेलिब्रेशन आहे, सेलिब्रेशन तर आमच्या काळात होतं. म्हणून ते अखिल आणि भास्करला त्यांच्या काळात ते आणि जयश्री कसं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचे, चौपाटीवर फिरायला जायचे, हातात हात घालायचे, गजरा घ्यायचे, हे सगळं सांगत असतात. ते दोघंसुद्धा आवडीने बाबांची खेचण्यासाठी ऐकत असतात. माधवराव बोलण्या बोलण्यात विसरून जातात की आपण हे सगळं मुलांना सांगतोय. ते ऐकल्यानंतर त्यांच्या अचानक लक्षात असतं की हे माझी तर मुलं आहेत. तेव्हा ते म्हणतात की आता काय तुम्ही सगळं ऐकणार आहात का? तेव्हा भास्कर आणि अखिल म्हणतो हो, तुम्ही सांगाल तर सगळं ऐकू. माधवराव त्यांना ओरडतात आणि म्हणतात हां घ्या घ्या, बापाची मज्जा घ्या, असं म्हणून ते त्यांना हसतात. सगळेजण हसतात आणि माधवराव तिथून निघून जातात. वसुंधरा मात्र आपली साडी चॉईस करत असते. साडी चॉईस करताना आकाशने आधीच तिच्यासाठी एक छान साडी आणून ठेवलेली असते, पण हे वसुंधराला माहीत नसतं.
वसुंधरा साडी चॉईस करताना आकाश स्वतः आपण आणलेली साडी तिच्या अंगावर ठेवतो. हे बघून वसुंधराला ती साडी खूप आवडते आणि म्हणते की आकाश खरंच खूप छान आहे तुमची चॉईस. तेव्हा आकाश म्हणतो की हो, माझी चॉईस छानच आहे, ठीक आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते की माझीही छानच आहे. असं म्हणून ते दोघंसुद्धा खूप खुश असतात. विशाखा आणि तनयाचं वेगळं प्लॅनिंग प्लॉटिंग चालू असतं. तनयाचे जयश्रीला कान भरवणं चालूच असतं. वसू पण पद्धतशीरपणे तनयाचा माज उतरवताना दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा या मालिकेचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.